जय शिवराय. आणि मी आहे आता छत्रपती शिवाजी महाराज मंदिर याच्या बाजूला. मागे जे तुम्ही तुफान गर्दी बघता ही हेलिपॅडची गर्दी आहे. इथे हेलिपॅड आहे आणि थोड्याच वेळात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी येणार आहेत. त्यांचे हेलिकॉप्टर या ठिकाणी लँड होणार आहे. तेच पाहण्यासाठी ही सर्व गर्दी आहे. पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे. पुढे तुम्ही बघा, थोड्याच वेळात आता आपले लाडके एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी येणार आहेत.
तरी येवायला काय लाजते.
बरं आहे. आता जस्ट बाकी बरं आहे ना? भाऊ, स्टेजवर येतो मी. हा हो, स्टेजवर आलो आलो. नाही, आता आलो, मंदिरात निघालो, येतो आता. ओके. छत्रपती शिवाजी महाराज की आणि या आपल्या लाडक्या ठाणे जिल्ह्यात भिवंडी तालुक्यात maradepada गावात शिवछत्रपती महाराजांचं पहिलं मंदिर होतंय आणि या मंदिरासाठी rajubhau chaudhari तसेच Kailas Maharaj निचिते यांच्या मार्गदर्शना मुळे हे भव्य दिव्य आणि सर्व शिवभक्तांच्या अथक परिश्रमामुळे हे शिवमंदिर उभारलं गेलंय.
जय. Ganesh Jadhav, Ganesh Jadhav.
आणि मला याचा अभिमान आहे की माझ्या ठाणे जिल्ह्यात हे शिवरायांचं मंदिर झालंय. आणि दुसरा अभिमान म्हणजे या शिवमंदिराचं पहिलं गाणं मी केलंय, म्हणून सर्व शिवभक्तांनी या भव्य दिव्य अशा शिव शक्तिपीठाला भेट द्यायची आहे आणि महाराजांचा इतिहास मनामनात रुजलेला आहे, तो अजून पुढे न्यायचा आहे. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद दादा.
आणि आमचे मित्र गणेश जाधव यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढलेला आहे, त्यांचेही मनापासून आभार मानतोय आणि शिवजयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतोय. धन्यवाद.